नमस्कार. लेकरांना अपयश का येते म्हणजेच मुलांना, विद्यार्थ्यांना अपयश का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे अभ्यासाकडे दुर्लक्ष. लेकरांना अपयश येण्याचे कारण म्हणजे अभ्यासाकडे ते दुर्लक्ष करतात, ते मनात घेत नाही, ते मनात उतरवत नाही, ते ठाम निश्चय करत नाही, ते मनातून अभ्यास करत नाही आणि त्यामुळे त्यांना अपयश येते. ते अभ्यास म्हणजे खेळणं समजतात, अभ्यास म्हणजे टाइमपास समजतात, अभ्यास म्हणजे मजबुरी समजतात, अभ्यास म्हणजे व्यवस्था समजतात आणि या कारणाने ते मनातून अभ्यास करत नाहीत. अभ्यास करण्याची त्यांना इच्छाच होत नाही. त्यांना बळजबरीनं म्हणावं लागतं की अभ्यास कर. त्यांना स्वतःची काळजी नसते, ते स्वतःच्या जबाबदारीचे कर्तव्याचे पालन करत नाही, त्यांना चिंता नसते, ते मस्त धुंदीमध्ये राहतात, आपल्याच मजेत राहतात, आपल्याच नादात राहतात, त्यांना काही चिंता नसते, पर्वा नसते, कशाची काळजी नसते आणि या कारणाने त्यांना अपयश येते. अपयश येण्याचं कारण म्हणजे, मुख्य कारण म्हणजे अभ्यास न करणे होय. मनातून स्वतःच्या मर्जीने अभ्यास न करणे, बळजबरीने अभ्यास केल्यामुळे या कोणी म्हटलं म्हणून अभ्यास केल्याने या कोणी चांगलं म्हणून अभ्यास केल्याने यश मिळत नसतं. यश केव्हा मिळतं? जोपर्यंत तो स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या मनातून, अंतःकरणातून, स्वतःच्या इच्छा तयारीने, आवड गोडीने, जिद्द चिकाटीने, ध्येय ध्यास ठेवून, कर्तव्य जबाबदारीचे पालन करून, दूरदृष्टी ठेवून, इच्छा तयारी ठेवून अभ्यास करत नाही तोपर्यंत त्याला यश येत नाही, तोपर्यंत तो यशस्वी होत नाही. म्हणून जीवनात यशस्वी होण्यासाठी या यश मिळण्यासाठी या आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी या आपला उद्देश पूर्ण करण्यासाठी, आपला ध्यास पूर्ण करण्यासाठी अभ्यास करावा लागतो. जास्तीत जास्त कठोरपणे अभ्यास करावा लागतो. आणि हे लेकरांना कळायला पाहिजे, हे विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे की अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही.
कारण अभ्यास केल्याशिवाय जीवन सुखी होतच नाही. काम करावंच लागतं, कष्ट करावेच लागतात, परिश्रम करावाच लागतो, अभ्यास करावाच लागतो. अभ्यासाशिवाय पर्याय काय? आयतं बसून कोणी खायला देत नसतं. घरी आयतं बसून कोणी खायला देत नाही, घरी बसून कोणी जेवायला मिळत नाही, घरी बसून पैसा मिळत नाही, घरी बसून काही मिळत नसतं. हातपाय हलवावे लागतात, काम करावं लागतं, अभ्यास करावा लागतो. काम केल्याशिवाय खायला मिळत नाही, काम केल्याशिवाय जीवन सुखी होत नाही, काम केल्याशिवाय यश मिळत नाही, काम केल्याशिवाय पोट भरत नाही. तसंच अभ्यास केल्याशिवाय यश मिळत नाही, अभ्यास केल्याशिवाय पुढचा मार्ग सापडत नाही, अभ्यास केल्याशिवाय मन प्रसन्न होत नाही, अभ्यास केल्याशिवाय ज्ञान मिळत नाही, अभ्यास केल्याशिवाय बुद्धी वाढत नाही आणि अभ्यास केल्याशिवाय कोणता विकास प्रगती होत नाही. म्हणून अभ्यास करावा लागतो, सराव करावा लागतो, प्रॅक्टिस करावी लागते. जोमाने, उत्साहाने, प्रेरणेने अभ्यास करा, आवडीने अभ्यास करा, गोडीने अभ्यास करा. एक मजबुरी म्हणून अभ्यास करू नका, एक जबरदस्त बंधन म्हणून अभ्यास करू नका, एक टेन्शन म्हणून अभ्यास करू नका, या कोणी म्हटलं म्हणून अभ्यास करू नका, कोणी जबरदस्ती केली म्हणून अभ्यास करू नका, आईवडिलांनी दडपण घातलं म्हणून अभ्यास करू नका. तर स्वतःच्या मनाने, आवडीने, इच्छेने, तयारीने, जिद्दीने, चिकाटीने एक इंटरेस्ट ठेवून, एक आवड ठेवून, एक गोडी ठेवून अभ्यास करा. एक पर्वा म्हणून, एक चिंता म्हणून, एक काळजी म्हणून, तुमचे स्वतःचे जीवन सुंदर करायचं आहे म्हणून, तुमचं अस्तित्व तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं आहे म्हणून, तुम्हाला काहीतरी बनून दाखवायचं आहे म्हणून, तुम्हाला काहीतरी बनायचं आहे म्हणून, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे म्हणून, तुमचं ध्येय पूर्ण करायचं आहे म्हणून चिकाटीने, जिद्दीने अभ्यास करा, कसोटीने अभ्यास करा. तेव्हा तुम्हाला यश मिळेल आणि तुम्हाला अपयश मिळणार नाही. कोणत्याही कारणाने खचित होऊन जाऊ नका, भयभीत होऊ नका, घाबरू नका. थोडंसं अपयश आलं म्हणून घाबरू नका. प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न करत राहा, अभ्यास करत राहा, प्रयत्न करत राहा, कधी ना कधी यश नक्की मिळेल आणि तुमचं जीवन सक्सेस होईल. तुम्ही तुम्हाला तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून थोडंसं अपयश आलं म्हणून, या हार झाली म्हणून, या पराभव झाला म्हणून हिंमत हारू नका, भयभीत होऊ नका, खचून जाऊ नका. तर जोमाने, उत्साहाने अभ्यास करा. कारण जीवन संकटमय आहे, जीवन सं समस्यामय आहे, जीवन दुःखमय आहे. संकट येतातच, समस्या येतातच, अडचणी येतातच, दुःख येतातच, कठीण परिस्थिती येतेच, बिकट परिस्थिती येतेच.
परंतु या परिस्थितीचा, या स्थितीचा, या संकटाचा, या अडचणीचा, या समस्याचा सामना करणे, निकारण धैर्याने सामना करणे हे आपले कर्तव्य आहे. आणि जोपर्यंत आपण या कठीण परिस्थितीचा, या संकटमय परिस्थितीचा, अडचणीचा, समस्याचा, बिकट परिस्थितीचा सामना करत नाही तोपर्यंत आपले जीवन सुखी होत नाही, म्हणून आपल्याला यश मिळत नाही, आपले जीत होत नाही, आपलं जीवन सुंदर होत नाही. म्हणून परिश्रम करा, कष्ट करा, मेहनत करा, तयारी ठेवा, सतत लढण्याची तयारी ठेवा, संघर्ष करण्याची तयारी ठेवा, सामना करण्याची तयारी ठेवा, सज्ज व्हा, तयार राहा, नेहमी सज्ज राहा, नेहमी तयार राहा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, मजेशीर होईल. कोण्याही गोष्टीने, कोण्याही कारणाने खचित होऊ नका, खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका. जो भिला तो संपला, जो खचला तो संपला. म्हणून भिवू नका, घाबरू नका, खचित होऊ नका, हिंमत हारू नका. तर पुढे पुढे जा, जिद्द चिकाटीने कसून अभ्यास करा, दणदणीत अभ्यास करा, टणटणीत अभ्यास करा, खणखणीत अभ्यास करा आणि खणखणीत दणदणीत पुढे जा आणि आपलं जीवन टणटणीत खणखणीत बनवा. यश संपादन करा, यश मिळवा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेशीर होईल. विचार करा, परीक्षण करा, निरीक्षण करा, आत्मपरीक्षण करा. जीवन एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून पुढे पुढे जा. तुम्ही अभ्यास करत नाही, तुम्ही मनावर घेत नाही, तुम्ही मनातून अभ्यास करत नाही, तुम्ही बळजबरीनं अभ्यास करता. तुम्हाला अभ्यासाची आवड नाही, गोडी नाही. अभ्यास म्हणलं की तुम्हाला फार कंटाळा येतो, तुम्हाला झोपेची आवड आहे, तुम्हाला गप्पा मारण्याची आवड आहे, तुम्हाला बाहेर फिरण्याची आवड आहे, तुम्हाला मस्ती करण्याची आवड आहे, तुम्हाला टाइमपास करण्याची आवड आहे, तुम्हाला मोबाईल बघण्याची आवड आहे, मोबाईलमध्ये वेगवेगळे भानगडी बघण्याची आवड आहे, कार्टून वगैरे काय काय असते ते सगळं बघण्याची आवड आहे. परंतु अभ्यास करण्याची आवड तुम्हाला नाही. अभ्यास म्हटलं तुम्हाला बोर होते, कंटाळा येतो, नीरस वाटते, अभ्यास नको वाटते. याच कारणामुळे मग तुम्हाला अपयश येतं, याच कारणामुळे तुम्हाला यश येत नाही, अपयश येतं. याच कारणाने तुमचा पराभव होतो, याच कारणाने तुमची हार होते आणि तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
आणि तुमच्या मनात एक भ्रम असतो, गैरसमज असतो, काय करू अभ्यास करून, काय होणार आहे माझं, कुठं मला नोकरी लागणार आहे. परंतु असं नसतं. शिक्षण हे केवळ नोकरीसाठी नसतं. शिक्षण म्हणजे स्वतःला सुधारणे, स्वतःची प्रगती करणे, स्वतःची सर्वांगीण प्रगती करणे, स्वतःचं अज्ञान दूर करणे, स्वतःला सुधारणे, स्वतःची प्रगती करणे. केवळ नोकरी करण्यासाठी शिकणे म्हणजे शिक्षण नव्हे. दुसरा काय करता येते तुम्हाला, व्यवहार करता येते, व्यवसाय करता येतो, काहीही करता येतं. शिक्षण वाया जात नाही. शिक्षणामुळे तुम्हाला काहीही करता येतं, पाहिजे ते करता येतं. तुम्हाला धंदा टाकता येतो स्वतःचा, तुम्हाला व्यव-, दुसरा व्यवहार करता येतो, बिझनेस करता येतो, व्यवसाय करता येतो, काही करता येतं. शिक्षण वाया जात नाही. म्हणून मनातला गैरसमज, भ्रम काढून टाका आणि चांगल्या रीतीने शिका. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, मेहनत करा, काबाड कष्ट करा आणि आपलं जीवन सुंदर करा. आणि शिक्षण हे मूल्यवान आहे, अनमोल आहे. शिक्षण अखंड सागर आहे. म्हणून शिक्षण शिकाल तर जीवन सुंदर होईल, शिक्षण शिकाल तर जीवन रंगमय होईल, शिक्षण शिकाल तर सुखी व्हाल. शिकला तो जगला, तोच टिकला. म्हणून शिक्षण शिका, एकता ठेवा, संघटितपणा ठेवा, संघर्ष करा, लढा द्या, शिका, सिंगल शिक्षण शिका आणि यश मिळवा. म्हणून अभ्यास करा तर तुम्हाला अपयश येणार नाही. तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. आणि अपयश येण्याचं मुख्य कारण म्हणजे दुसरं, तुम्हाला अभ्यास करण्यात इंटरेस्ट नसतो. म्हणजे काय नसतो, मुळापासून तुम्हाला इंटरेस्ट नसतो, आवड नसते. हेच कारण, हे कारण मुख्य आहे. परंतु हा इंटरेस्ट, आवड आपल्याला स्वतःला निर्माण करायचा असतो. आपल्या स्वतःलाच आवड निर्माण करायची असते. वाचण्याची असो, कशाची असो. तुम्हाला वाचण्याची आवड अजिबात नसते. तुम्हाला वाचताना कंटाळा येतो, तुम्ही घोकंपट्टी करता, परंतु घोकंपट्टीने यश येत नाही, वाचण्याने येते. म्हणून तुम्ही वाचन करा, अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, मन लावून अभ्यास करा. आपल्या अभ्यासाचं एक टाइमटेबल बनवा, त्या टाइमटेबलानुसार तुम्ही पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे अभ्यास करा. तुम्हाला निदान तरी सहा सात तरी सात तास सात तास तरी अभ्यास करावा लागेल, तेव्हा तुम्हाला अपयश येणार नाही. वाचन, मनन, चिंतन, वाचन करा, जास्तीत जास्त वाचन करा, लिहा वाचा, लिहा वाचा, मनन चिंतन करा, परीक्षण करा, निरीक्षण करा, नंतर अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा.
मन लावून अभ्यास केला तर तुम्हाला अपयश येणार नाही. मनातून अभ्यास केला तर तुम्हाला अपयश येणार नाही. सो तयारी ठेवून अभ्यास केला, जिद्द ठेवून अभ्यास केला, चिकाटी ठेवून अभ्यास केला, आवड ठेवून अभ्यास केला, गोडी ठेवून अभ्यास केला, एक ध्येय ध्यास ठेवून अभ्यास केला, जाणीव ठेवून अभ्यास केला, दूरदृष्टी ठेवून अभ्यास केला, चांगला मार्ग निवडून अभ्यास केला, माणुसकी, नम्रता, विनम्रता, चांगली गुणवत्ता, चांगुलपणा ठेवून अभ्यास केला, धैर्य ठेवून, धाडस ठेवून अभ्यास केला तर तुम्हाला अपयश येणार नाही, तर तुम्हाला यश मिळेल, तुमचं जीवन सुंदर होईल, तुमचं जीवन रंगमय होईल. म्हणून अभ्यास करा, अभ्यासाने सर्व काही मिळतं. अभ्यास करा, अभ्यास करावाच लागतो, अभ्यासाशिवाय पर्याय नाही, इलाज नाही, मार्ग नाही. अभ्यास करावाच लागतो. अभ्यास केला तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून विद्यार्थ्यांनो, कुण्याही बाबीचा कंटाळा करू नका, अभ्यासाचा कंटाळा करू नका, अभ्यास करा. कारण तुम्ही जर आता मागा फिरले, अभ्यास केला नाही तर पुढचं जीवन फार अवघड आहे. म्हणून पहिल्यापासून तुम्ही अभ्यासाची सवय लावा, अभ्यास करा. सहा सात तास तरी अभ्यास करा, सात तास तरी, निदान सात तास तरी चांगल्या रीतीने अभ्यास करा, मन लावून करा. अभ्यास कसा करा? मन लावून. अभ्यास करीत करीत टी व्ही बघू नका, मोबाईल बघू नका. सगळं सर्व लक्ष आपल्या अभ्यासात असलं पाहिजे. कोणी जवळ आलं तरी पता लागला नाही पाहिजे, एवढं लक्ष, चांगलं लक्षपूर्वक, काळजीपूर्वक मन लावून अभ्यास करा. निवांतपणे चांगल्या रीतीने तुम्ही अभ्यास करा. अभ्यासाशिवाय पर्याय नाही. तुम्ही अभ्यास न करता हिंडसाल, फिरसाल, टाइमपास करसाल, खेळसाल, बडबड करसाल, गप्पा मारसाल तर यात काही फायदा नाही. तुमचा तोटा आहे, तुमचं नुकसान आहे, तुमच्या भविष्याचं नुकसान आहे, तुमच्या जीवनाचं नुकसान. कोणाचं काही वाईट होणार नाही, कोणाचं काही बिघडणार नाही, कोणाचं काही नुकसान होणार नाही, उलट तुमचंच नुकसान होईल. तुम्ही अभ्यास करत नाही, तुमचं नुकसान होईल. आईवडिलांचं कर्तव्य असतं शिकवण्याचं, आईवडील शिकवतात. शिक्षकाचं कर्तव्य असतं शिकवण्याचं, शिक्षक शिकवतात. आईवडिलांचं कर्तव्य असतं तुम्हाला वह्या, पुस्तकं, पेनी सर्व काही आणून देण्याचं, जे लागलं ते साहित्य आणून देण्याचं, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं. पण तुमचं कर्तव्य आहे की अभ्यास करायचा, मन लावून अभ्यास करायचा तुमचं कर्तव्य आहे. म्हणून मन लावून अभ्यास करा, चित्त लावून अभ्यास करा, ध्यानपूर्वक, काळजीपूर्वक, लक्षपूर्वक अभ्यास करा. सहा सात तास अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, चांगला करा अभ्यास. सगळं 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 तुम्ही व्यवस्थितपणे मन लावून चित्त धरून जर अभ्यास केला, स्वतःच्या मनाने, स्वतःच्या इच्छेने, स्वतःची आवड ठेवून, जिद्द चिकाटीने इच्छा तयारीने जर अभ्यास केला तुम्हाला यश नक्की मिळेल, तुम्हाला अपयश येणारच नाही. परंतु तुम्ही मन लावून अभ्यास करत नाही, तुमचं अभ्यासात लक्ष नसतं, तुमचं लक्ष दुसरीकडे असतं, दुसऱ्या गोष्टीकडे तुमचं लक्ष असतं, पुस्तक हातात असतं पण लक्ष तुमच्या अभ्यासात नसतं, हे दुसरीकडे इतरकडे लक्ष असतं, तुमचं बाहेर बघण्यात लक्ष असतं, गप्पा मारण्यात लक्ष असतं, कोणाला बोलण्यात लक्ष असतं, मोबाईलकडे लक्ष असतं, सर्व गोष्टीकडे तुमचं लक्ष असतं, अभ्यासात लक्ष नसतं. आणि अभ्यासात लक्ष नसल्यामुळे तुम्ही यशस्वी होत नाही आणि तुम्हाला अपयश येतं. परंतु लक्ष विचलित होऊ देऊ नका, मन लावून अभ्यास करा, चित्त धरून अभ्यास करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा, आपलं जीवन रंगमय बनवा. म्हणून मन लावून, चित्त धरून, जिद्द चिकाटीने, इच्छा तयारीने, आवड गोडीने चांगला अभ्यास करा, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल, मजेशीर होईल. म्हणून मित्रांनो, मन लावून चांगल्या रीतीने अभ्यास करा. अभ्यास करणं जरुरी आहे. अभ्यास करा, अभ्यास करा आणि स्वतः जीवन सुंदर करा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.